श्रीराम समर्थ श्रीराम. भाग वीस. तुकामाईंना भेटण्याच्या अगोदर महाराज अनेक संत सत्पुरुषांना भेटले होते, पण तुकामाईंना पाहताच त्यांच्या मनाला अत्यंत समाधान वाटलं आणि आपल्याला जे पाहिजे ते त्यांच्याजवळ खात्रीने मिळेल असा विश्वास उत्पन्न झाला. तुकामाईंची ब्रह्मनिष्ठा, प्रेमळपणा, निस्पृहता आणि दीनवत्सलता पाहून महाराजांची चित्तवृत्ती त्यांच्या ठिकाणी पूर्णपणे चिकटली. त्यांनी अगदी मनापासून नऊ महिने गुरूंची सेवा केली. तिचं नुसतं वर्णन ऐकून सुद्धा अंगावर शहारे येतात. इतकेच नव्हे तर आपण आपल्या गुरुशी कसं वागावं हे एवढ्या लहान वयामध्ये त्यांना कसं कळलं याचं राहून राहून आश्चर्य वाटतं. श्री महाराज तुकामाईंची कशी सेवा करत पहा. तुकामाई उठण्यापूर्वी आपण उठावं. रात्री त्यांचे पाय दाबून देता देता त्यांना झोप लागली म्हणजे त्यांच्या पायापाशी आपण बसावं. याचा परिणाम म्हणजे नऊ महिने महाराजांना झोप घेता आली नाही. एखाद्या सावलीप्रमाणे तुकामाईंच्या मागे सदा असावं. ते धावतील तिकडे आपण धावावं, ते जातील तिथे आपण जावं, ते बसतील तिथे आपण मागे उभं राहावं. घरामध्ये इतर माणसे असताना ते काम करतील ही वाट न पाहता किंवा तुकामाईंच्या आज्ञेची वाट न पाहता पडेल ते काम मोठ्या आवडीने स्वतः आपण करावं. नदीवरून पाणी आणावं, ते तापवून त्यांना स्नान घालावं, पाटपाणी करून त्यांच्या जेवणाची तयारी करावी. ते विश्रांती घेत असताना आपण त्यांना पंख्यानी वारा घालावा. तुकामाई कित्येक वेळा घरी जेवत नसत आणि बाहेर गेले तर उभ्या उभ्याच हातावर घेऊन कांदा भाकरी खात. अशा वेळी महाराजांना उपवास घडे आणि बऱ्याच वेळा दोन दोन तीन तीन दिवस असं अन्न पाण्या वाचून जात. तुकामाईंची बालवृत्ती असल्याने त्यांना कसलंही बंधन नसे. ते वाटेल तेव्हा वाटेल तिकडे जात. तसेच आता एक सांगत तर थोड्या वेळाने बरोबर त्याच्या उलट सांगत. कधी ते अगदी शांतपणे सेवा घेत तर तर कधी अगदी उग्र बनून महाराजांना झिडकारून टाकत. कधी लोकांजवळ त्यांची स्तुती करी करत तर कधी ते सर्वांसमोर यथेच्छ निंदा करीत. कधी सापडेल ते घेऊन मार देत तर कधी पोटाशी धरून पाठीवरून हात फिरवत. हे सर्व जरी खरं असलं तरी त्यांचे आणि महाराजांचे इतके मनोमिलन झालेलं होतं की त्यांना लागणाऱ्या गोष्टी आज्ञा होण्याच्या आधीच महाराज आपोआप करीत असत. तुकामाईंना तहान लागणार असली तर ती लागून त्यांनी पाणी मागण्याच्या अगोदरच महाराजांनी त्यांच्यासमोर पाणी हजर करावं.
अशी सेवा करता करता जागृतीमध्ये स्वप्नामध्ये एका तुकामाईं वाचून अन्य कशाचंही चिंतन महाराजांनी केलेलं नाही. तुकामाई एकदा शेतामध्ये एका वडाच्या झाडाखाली बसले होते. महाराज मागे उभे होते. त्यांना हाक मारून ते म्हणाले, अरे या झाडाची पानं तोड पाहू. महाराज लगेच झाडावर चढले. पाने तोडून गोळा करू लागले. त्यातली काही पाने खाली तुकामाईंसमोर पडली. ती हातामध्ये घेतली. त्यांनी पाहिलं तर त्यांना दूध सुटलेलं होतं. तेव्हा ते म्हणाले, अरे पुरे झाले, पान तोडले तर त्या झाडाला त्रास होतो, बघ त्यातून दू दूध गळतंय, म्हणून तोडलेली पानं आता जिथल्या तिथे लावून टाक. अशी आज्ञा होताच त्यावर काही विकल्प न काढता महाराजांनी एक एक पान तोडलेल्या ठिकाणी लावण्याचा क्रम सुरू केला. तोडलेली सर्व पाने झाडाला लावून महाराज तुकामाईंसमोर हात जोडून उभे राहिले. तेव्हा ते म्हणाले, शाब्बास, याला म्हणतात आज्ञापालन. श्रीराम समर्थ श्रीराम.